दारणा काठी लोहशिंगवेतबिबट्याची मादी जेरबंद, दुसऱ्या मादीचा मुक्त संचार. नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथील जगन्नाथ पाटोळे यांच्या मळ्यात तीन दिवसांपूर्वी नर जातीचा बिबट्या जेरबंद झाला असताना मादी आणि बछडे मुक्त संचार करत होते. वन विभागाने या ठिकाणी पुन्हा पिंजरा लावला. चोवीस जुलैला पहाटे साडेतीन वाजता मादी जेरबंद झाली आहे. आणखीन एक मादी मोकाट असल्यानं भीतीचं सावट कायम आहे. दारणा नदी किनारी बिबट्या सतत मुक्त संचार करत असल्यानं शेतकरी नागरिकांना भीतीच्या वातावरणात राहावं लागतंय. तीन दिवसांपूर्वी येथे नरजातीचा बिबट्या जगन्नाथ पाटोळे यांच्या मळ्यात पिंजरा लावून जेरबंद करण्यात आला होता. अद्याप बिबट्याची मादी आणि बछडे मुक्त संचार करत असल्याचे नागरिकांनी वनाधिकाऱ्यांना सांगितले होते. पाटोळे यांनी पिंजरा लावण्याची मागणी केली होती. वन विभागानं दुपारी येथे पिंजरा लावल्यानंतर चोवीस जुलैला पहाटे साडेतीनला भक्ष्यासाठी मादी पिंजऱ्यात घुसली असता जेरबंद झाली. तिनं फोडलेल्या डरकाळीनं परिसरात खळबळ उडाली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. वनाधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जगन्नाथ पाटोळे, सयाजी पाटोळे, मीना पाटोळे, अनिता पाटोळे, सुनीता पाटोळे रिटेक सुनीता पाटोळे, कौसल्या पाटोळे, लता पाटोळे, वनिता पाटोळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आम्हाला जनावरांना चारा घालण्यासाठी गर्द हिरव्या झाडीत जावे लागते. त्याच ठिकाणी बिबट्याची मादी मुक्तसंचार करत आहे. आता दोन बछडे रेस्क्यू करण्यात आले तरी मादी बाहेर आहे. ती जोपर्यंत जेरबंद होईपर्यंत झोप लागणार नाही. सतत धास्ती राहणार असल्याचं प्रत्यक्षदर्शी शेतकरी जगन्नाथ पाटोळे आणि नागरिकांनी भीती व्यक्त केली आहे.